जय भीम. मी इम्तियाज नदाफ, वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता. आज 14 एप्रिल 2024 डॉक्टर भीमराव आंबेडकरांची जयंती. भीम जयंतीनिमित्त तमाम वंचितांना, अल्पसंख्याकांना माझ्याकडून जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर 2024च्या होऊ घातलेल्या लोकसभा इलेक्शनमध्ये एक निर्णायक स्थिती आज निर्माण झाली आहे की वंचित बहुजन आघाडी बऱ्याच ठिकाणी स्वबळावर लढतीये. अनेक ठिकाणी उमेदवार बघून, त्याचा पक्ष बघून, त्याची मांडणी बघून त्याला पाठिंबा देते. निवडणूक ही निर्णायकपणे भाजपला हरवण्यासाठी, RSSला नाकाम करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी लढत आहे. पण अशा परिस्थितीमध्ये दुःखानं सांगावंसं वाटतं की महाविकास आघाडी आणि इतर पक्षांनी ज्यांनी खूप मुसलमानांचा पुळका आणला आहे, त्यांनी मुसलमानांना महाराष्ट्रामध्ये 48पैकी एक सुद्धा जागा देण्याचं औदार्य दाखवलेलं नाही. ज्यांना असं वाटतं की आम्ही उमेदवार बघणार नाही, त्याची जात बघणार नाही, संविधान वाचवण्यासाठी आम्ही मतदान करणार आहोत, त्या महान दीड शहाण्या कार्यकर्त्यांना माझं सांगणं आहे की ज्या ठिकाणी मुसलमानांचं मतदान निर्णायक आहे अशा ठिकाणी मुस्लिम उमेदवार देणं का शक्य होतं, तिथं का शक्य होऊ शकत नाही? आणि मग हा देश कायद्यानं चालतो, तर कायदेमंडळामध्ये मुसलमानांचं जर प्रतिनिधित्व नसेल, जर भरपूर प्रमाणात नसेल, तर कायदेमंडळात मुसलमानांचे अधिकार संपवण्यामागं, त्यांच्या धार्मिक बाबींमध्ये हस्तक्षेप करण्यामागं जे षडयंत्रकारी राजकारण चालतं त्याला पोलखोल करण्यासाठी, त्याला आडवं पडण्यासाठी, त्याला थांबवण्यासाठी मुसलमानांचं प्रतिनिधित्व संसदेत पोचणं गरजेचं आहे. आणि ते पोचवण्याची जी नैतिक जबाबदारी ज्या पक्षांवर होती, आज त्यांनी मुसलमानांचं प्रतिनिधित्व डावललेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडीनं मात्र मुसलमानांवरचा विश्वास, मुसलमानांवरचं प्रेम पुन्हा एकदा अधोरेखित करत महाराष्ट्रामधल्या 48पैकी 3 जागांवर मुस्लिम कॅन्डिडेट उभे केलेले आहेत आणि ह्या तिन्ही जागांवर मुस्लिम मतदान निर्णायक आहे. अफसर खान लढतायत, IPS Abdul Rahman लढतायत, त्याचबरोबर अबुल हसन लढतायत. हे तिन्ही वंचितचे उमेदवार आहेत महाराष्ट्रामध्ये. आणि सांगण्याची गोष्ट, या सेक्युलर म्हणवणाऱ्या पक्षांनी, या महाविकास आघाडीनं जो मॅनिफेस्टो डिक्लेअर केला आहे, इंडिया अलायन्सनं मॅनिफेस्टो डिक्लेअर केला आहे, त्याच्यामध्ये मुसलमानांनो NPR आणि NRCचा उल्लेख नाही. तुमच्या जीवावर बेतणारे हे कायदे, तुमच्या अस्तित्वावर प्रश्न निर्माण करणारे हे कायदे, यांच्या विरोधात या इंडिया अलायन्स महाविकास आघाडीची काही सुद्धा भूमिका नाही, शून्य भूमिका. आणि अशा पद्धतीचं हे घाणेरडं राजकारण चाललेलं असताना मला तुम्हाला आठवण करून द्यायची आहे की गेल्या वर्षभरामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुठल्या तरी राजाचा बादशाचा स्टेटस ठेवला म्हणून मुस्लिम तरुणांना रस्त्यावर नाक रगडायला लावण्यासारखे घाणेरडे अत्याचार घडलेले असताना त्या अत्याचारांच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरून लढण्याची ज्यांनी तयारी नाही दाखवली, ज्यांची इच्छा नव्हती, त्यावेळेला त्या ठिकाणी मुसलमानांच्या पाठीमागं पूर्ण ताकदीनिशी उभा राहिला जर कुठला पक्ष आहे तर तो वंचित बहुजन आघाडी आहे, जो मुसलमानांवर होणाऱ्या अत्याचारांच्या विरोधात रस्त्यावर उतरून लढत होता. मित्रांनो, गावगाड्यामुळे मध्ये जर ह्या मजलूम कौम, ह्या मजलूम जमाती जर मुसलमानांना तुमच्याबरोबर नाहीत उभ्या राहिल्या तर हितला बहुसंख्याक समाज कधी जातीच्या आणि धर्माच्या नावावर तुमच्या गळ्याचा घोट घ्यायला उत्सुक होईल ह्याचा काही नियम नाही. ही फार विचित्र आणि घाणेरडी परिस्थिती ज्या भाजपनं आणि RSSनं तयार केली, त्या परिस्थितीच्या विरोधात जमिनीवर मजबूत होण्यासाठी ज्या मजलूम आणि मुसलमानांची एकता गरजेची आहे, ती एकता ह्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हाला प्रस्थापित करावी लागणार आहे. तुमचं प्रतिनिधित्व कायदेमंडळात तुम्हाला पाठवावं लागणार आहे, तर जाऊन ती परिस्थिती आटोक्यात येणार आहे. मात्र भूलभुलैया करून 60 ते 70 वर्ष तुमचं भरभरून सहकार्य मिळाल्यानंतर सुद्धा तुमच्याबद्दल कशाचीही कृतज्ञता न दाखवणाऱ्या माणसांच्या मागं जर तुम्ही पुन्हा जाल तर तुम्ही तुमचं इमान खराब करून घेताय मुसलमानांनो, हे तुम्हाला या निमित्तानं मला सांगायचं आहे. तुम्ही समजून घ्या, सगळ्या बाजूनी तुम्हाला घेरलं गेलंय, तुम्हाला परकं ठरवलं गेलंय आणि ठरवण्याचा प्रयत्न चाललाय, तुमचा ह्या मातीवरचा अधिकार नाकारायचा चाललाय. आणि अशा परिस्थितीमध्ये जर कायदेमंडळात तुमचे प्रतिनिधी नाही गेले तर ही सगळ्यात मोठी चूक आहे, हे सगळ्यात मोठं बालंट आहे, हे सगळ्यात मोठा ऐतिहासिक अन्याय मुसलमानांवर तुमच्यावर होतोय. ही तुम्ही घडवलेली चूक असणार आहे. मुस्लिम समाजाचे जे उमेदवार वंचित बहुजन आघाडीनं दिलेले आहेत त्यांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करा. त्याचबरोबर वंचितनं दाखवलेला हा प्रामाणिकपणा अधोरेखित करा. वंचितच्या महाराष्ट्रातल्या सर्व उमेदवारांना मुस्लिमांनी भरभरून मदत केली पाहिजे आणि तर आणि तरच जर चळवळ जिवंत राहिली तर सत्तात काही जरी बदल झाला आणि सत्ता कोणाची जरी राहिली, लक्षात ठेवा, तुम्हारा बाल भी बाका नहीं हो सकता अगर ज़मीन पे तुम आंबेडकरी चळवळ के साथ जुड़े हुए हो. ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि येणाऱ्या काळामध्ये 2024च्या इलेक्शनमध्ये वंचित बहुजन आघाडीशी प्रामाणिकपणे मुसलमानांनो तिची मदत करा. जर तरचं राजकारण नाही, आता जसंच्या तसं राजकारण आपल्याला करावं लागणार आहे आणि राजकारण राजकारणासारखंच करावं लागणार आहे. मी दिलेला संदेश आपण मनावर घ्याल, समजून घ्याल ही अपेक्षा करतो आणि तमाम वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्ते आणि मुस्लिम समाजाला पुन्हा एकदा आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो. जय भीम.